Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. धौलपूर भागात अधूनमधून दरोडे हे ठरलेलेच होते. तसे दरोडे नाहीत असा जवळपास टापू नव्हता. नवीनच आलेली एक दरोडेखोरांची टोळी हा एक कुतूहलाचाच भाग बनला होता. यापूर्वी असे दरोडे कधीही पडले नव्हते. त्यातल्या त्यात सर्वांच्याच दृष्टीने या दरोड्यात समाधानाची गोष्ट अशी होती की आतापर्यंत या दरोडेखोरांनी एकाला देखील ठार केले नव्हते. साधा ओरखडा देखील कुणाच्या अंगावर त्यांनी काढला नव्हता. दरोडा घालण्यासाठी आलेल्या मंडळींना ज्यांनी पाहिले ते सर्वच्या सर्व जिवंत होते. पण एकालाही त्यांच्यासंबंधी सांगता आले नव्हते. ते दरोडेखोर कोण, कसे दिसतात, येतात कसे, जातात कसे यासंबंधी सारेच काही अंधारातच होते. जिथे जिथे हा चमत्कारिक दरोडा पडला तिथे तिथे सारे कुतूहल निर्माण झाले होते. धौलपुरात पडलेला तो दरोडा देखील अतिशय चमत्कारिक होता. पण त्या दरोड्यात एक महत्त्वाची घटना घडली होती. एक दरोडेखोर पळता पळताच पकडला गेला होता. जेव्हा त्याच्या तोंडावरचा काळा बुरखा वाड्यातील मंडळींनी काढला तेव्हा तो चेहरा पाहून सर्वांना धक्काच बसला होता. ती घटना अगदी सामान्य होती, पण पाहणाऱ्याला धक्का देऊन गेली. वेड्यासारखी एकमेकांची अवस्था झाली होती. अत्यंत कुरूप आणि किरकोळ शरीराची अगदीच बुटकी अशी ती स्त्री होती. दरोडा घालता घालता पकडली गेली होती. हे त्या स्त्रीविषयीचे कुतूहल होते. तिला प्रश्न विचारण्याचे अनेक प्रयत्न केले, पण सारे फोल ठरले. तिच्या तोंडून शब्द देखील बाहेर पडला नाही. शेवटी वाड्यातील मंडळींनी तिला एका खोलीत कोंडून ठेवले आणि ठाण्यावर खबर दिली. ठाण्यावरचा फौजदार घाईघाईत दरोडेखोर स्त्रीला पाहण्यासाठी घोडा दौडीत आला. त्याच्याबरोबर आणखी 4-6 शिपाई होते. त्याला पाहताच वाड्यातील मंडळींनी कोठीसमोर गेले आणि एकाने दार उघडले. त्यावेळी नुकताच कोंबडा आरवलेला होता. अंधाऱ्या कोठीत मशाल घेऊन एक पुरुष आत शिरला. त्याच्या मागोमाग फौजदार होते. जे ऐकले ते त्याला पटतच नव्हते. जेव्हा आत शिरलेले सर्वजण जागच्या जागी थबकून उभे राहिले तेव्हा फौजदाराची अवस्था चमत्कारिक झाली. ती स्त्री निश्चिंतपणे कोठीच्या मधोमध पडली होती. तिचे शरीर निळेकाळे झाले होते.
फौजदार झटक्यात खाली वाकला आणि तिच्या डाव्या बोटातील अंगठी त्याने पाहिली. अंगठीत असलेला खडा गायब झाला होता. तो पाचू असावा हा विचार त्याच्या मनात आला आणि फौजदाराने चौकशीला सुरुवात केली. पण कोणत्याही बाबतीत त्याचे समाधान होऊ शकलेच नाही. डाकू आले कसे हे कोणालाही सांगता आले नाही. पळाले कसे हे देखील कुणी सांगितले नाही. पण ज्या चमत्कारिक गोष्टी फौजदाराला ऐकायला मिळाल्या त्या ऐकून मात्र फौजदार हादरल्यासारखा झाला. अगदी कल्पनेत देखील न बसणाऱ्या घटना त्या रात्री घडल्या होत्या. ती रात्र अंधारी रात्र होती. डोळ्यांपुढचे देखील दिसत नव्हते. अशी वेळ दरोडेखोरांना चांगली असते हे सर्वांनाच माहीत होते. पण खबरदारी घेऊन घेऊन घेणार किती हा सर्वांपुढेच प्रश्न होता. नाही म्हणता म्हणता वाड्याच्या रक्षणासाठी चार दोन खाजगी शिपाई ठेवलेलेच होते. पण डाके कसे पडतात हे सर्वांनाच माहीत होतं. सहजासहजी काही लुटून नेले जात नव्हते. दरोडेखोर झंझावातासारखे यायचे आणि वादळासारखे समोर येईल त्याला कापीत वाड्यात घुसायचे आणि जे हाताला लागेल ते घेऊन पसार व्हायचे. अगदी असेच डाके सर्वांना माहीत होते. आत्तापर्यंत जे घडले ते असेच घडले होते आणि याहून काही वेगळे घडेल यावर कुणाचा विश्वास बसणेच अशक्य होते. पण हाथीसिंग ठाकूरच्या वाड्यावर जो दरोडेखोरांचा तांडा आला तो कुणाच्याही लक्षात आला नव्हता. वाडा हलकेच भुतांनी वेढला जावा तसा वेढला गेला होता आणि गुपचूप वाड्याच्या सभोवताली असलेली भिंत या दरोडेखोरांनी पार केली होती. वाडा तसा गावाच्या एका बाजूलाच होता म्हणा, पण अगदीच गावाच्या बाहेर देखील नव्हता. गावाच्या बाहेर जाताना काही घरे लागत होती. आलेले दरोडेखोर अंधारात चार शिड्या घेऊन आले होते. लांब दोन काठ्यांना आडव्या काठ्या बांधून त्यांनी त्या शिड्या तयार केल्या होत्या आणि त्याच शिड्यांचा उपयोग करून त्यांनी आत प्रवेश केला होता. ज्या शिड्या त्यांनी बाहेर लावून डाकू भिंतीवर चढले होते त्याच शिड्या त्यांनी आतल्या बाजूला लावून ते आतल्या बाजूला चढले होते. या कानाचा पत्ता त्या कानाला काही लागू दिला नाही दरोडेखोरांनी. जे चार शिपाई पहारा करीत होते त्यांच्या डोळ्यावरची झापड काही उडाली नाही. वर्षानुवर्षे पहारा करून त्या वाड्यावर पडणारा दरोडा काही त्या शिपायांनी पाहिला नव्हता आणि कधीकाळी या ठाकूराच्या वाड्यावर दरोडा पडेल यावर त्यांचा विश्वास देखील नव्हता. म्हणूनच तर ते बेसावधपणे पहाऱ्याच्या जागी घोरत पडलेले होते. हे त्यांचे घोरत पडणेच काही आजचे नव्हते. रोजच ते असेच घोरत पडायचे. आणि मध्यरात्रीच्या सुमारास दरोडा पडला तेव्हा तर प्रत्येकजण कसले ना कसले स्वप्नच पाहण्यात दंग होते.
दरोडेखोरांच्या हालचाली कशा माहितगारासारख्या होत्या. प्रत्येक पहारेकरी कोणत्या ठिकाणी आहे याची पुरेपूर कल्पना आत शिरलेल्या दरोडेखोरांना असावी. एकूण चार गटांनी ते दरोडेखोर पुढे पांगले. एकेक गट एकेका पहारेकऱ्याजवळ आला. त्यांनी सावधगिरी तर इतकी बेमालूम बाळगली होती की कोणत्याही पहारेकऱ्याची झोप अजिबात चाळली गेली नाही हं. एकाच वेळी चारही पहारेकरी गिरफ्तार झाले. ओरडायची देखील संधी त्यांना मिळाली नाही. एकेकाचे तोंड पद्धतशीर बांधून टाकण्यात आले. हातपाय मजबूत दोराने जखडले गेले. चौघांनाही वाड्यापासून दूर, अगदी तटाच्या एका कोपऱ्यात नेऊन टाकण्यात आले. आता दरोडेखोरांचा मार्ग मोकळा झाला होता.
वाड्यात कसे शिरायचे याचीदेखील माहिती त्यांना होती. एकाने दार हळूहळू ढकलले. ते दार निश्चित उघडे असणार याची कल्पना त्यांना होती. दोन दरोडेखोर बाहेर राहिले आणि एकूण 10 जण आत शिरले. आत येताच हलक्या आवाजात उच्चारलेले शब्द त्यांच्या कानावर पडले. एका दरोडेखोराने फक्त हातभर लांबीची छोटी मशाल पेटवली. ती कोठी खजिन्याची होती. जेव्हा या कोठीची तलाशी दरोडेखोरांनी करायला सुरुवात केली तेव्हा मात्र सर्वजण गोंधळल्यासारखे झाले. इतके अफाट धन या दरिद्री ठाकूराच्या वाड्यात सापडेल असा विचारदेखील त्यांनी कधीही केला नव्हता. भराभर बोचकी बांधली गेली. 8 बोचकी 8 जणांनी खांद्याला अडकवली आणि आत आलेले सर्व दरोडेखोर आल्या मार्गाने परत मागे वळले. दोन दरोडेखोर मात्र वाड्यातच राहिले. ही त्यांची नेहमीचीच पद्धत होती. काही गडबड झालीच आणि आरडाओरडा जर सुरू झालाच तर संपूर्ण लक्ष स्वतःकडे वेधून घ्यायचे आणि पळून जाणाऱ्यांना संधी द्यायची, हीच योजना यामागे असायची. थोड्याच वेळात दोघांतील एक आल्या मार्गाने बाहेर पडला. ठरलेल्या वेळी जेव्हा दुसऱ्याने बाहेर जायला सुरुवात केली तेव्हा वरून धपकन कुणीतरी त्याच्यासमोर उडीच घेतली. अनपेक्षित घडलेल्या त्या घटनेने ती व्यक्ती हादरल्यासारखी झाली. भान न राहून जोरात ओरडून मागे फिरली आणि दणकन दरोडेखोराचे डोके भिंतीला मारलेल्या एका फळीला आदळले. डोके इतक्या जोरात आदळले होते की तिरमिर येऊन दरोडेखोर खाली मटकन बसला. कुणीतरी धावण्याचे आवाज आले. जेव्हा दरोडेखोर भानावर आला, झटक्यात उठून धावायला सुरुवात केली त्याने. आपण एका मांजराला घाबरलो हे धावता धावता त्याच्या लक्षात आले. पलीकडच्या दारातून मशाल घेऊन कोणीतरी धावत आला. सर्वांग काळ्या कपड्यात झाकलेल्या धावणाऱ्या त्या बुटक्या आकृतीकडे प्रथम पाहून तो घाबरलाच.
आणि लगेचच सावध होऊन त्याने बुरखाधारीला पकडले. मशाल घेऊन धावत आलेला ठाकूरांचा कारभारी होता. त्याच्या ताकदीपुढे बुटक्या दरोडेखोराचे अजिबात चालले नव्हते. हा दरोडेखोर अतिशय नाजूक आहे हे कारभाऱ्याच्या लक्षात आले होते आणि आरडाओरडा करून त्याने हा हा म्हणता सारा वाडा जागवून टाकला होता. हाथीसिंह ठाकूर चवताळलेल्या अवस्थेत बुरखाधारी दरोडेखोराजवळ आला. त्या दरोडेखोराने नंतर मात्र अजिबात पळून जाण्याचा विचार मनात आणला नाही. थंडपणे तो बुरख्यातून सर्वांवर नजर फिरवीत होता. शेवटी चवताळलेल्या ठाकूराने त्याच्या तोंडावरचा बुरखा फाडून टाकला आणि वेड्यासारखे सगळेजण पाहतच राहिले. ती एक स्त्री होती, अत्यंत नाजूक देहाची आणि चेहऱ्याने कुरूप. तिचा चेहरा कशानेतरी भाजून निघाला होता. ठाकूराने तिला बरेच प्रश्न विचारण्याचे प्रयत्न केले, पण त्या स्त्रीने शब्ददेखील तोंडातून उच्चारला नाही. मुकाट्याने ती वेड्यासारखी तोंडाकडे पाहतच राहिली. तिच्या चेहऱ्यावर भीतीचा लवलेशही नव्हता. शेवटी ठाकूराने चाबकाचे कोरडेदेखील ओढून पाहिले. नाजूक देहाची ती स्त्री एका फटक्यात सर्व काही सांगेल हा विचार त्याच्या मनात आला.
कातड्याच्या चाबकाचे जोरदार चार फटके बसूनदेखील जेव्हा तिच्या चेहऱ्यावरची रेषा पण हलली नाही आणि डोळ्यांवरची पापणीदेखील हलली नाही, तेव्हा मात्र ठाकूराने हार खाल्ली. रागाच्या भरात चाबूक फेकून देऊन त्याने तिला कोठडीत बंद करण्याचा हुकूम सोडला. दोन घोडेस्वार त्यांनी ठाण्याच्या रोखाने पिटाळले आणि त्याचवेळी दूरवर जाणाऱ्या टापांचे आवाज ऐकून आपल्या चार पहारेकऱ्यांची त्यांना अचानक आठवण झाली. जोरजोरात हाका मारल्या तरी पहारेकरी जवळ आले नाहीत. कोणत्याही पहारेकऱ्यांनी प्रतिसाद दिला नाही. काहीतरी गडबड असावी हे ठाकूरांच्या लक्षात आले. स्वतः मशाल हाती घेऊन त्यांनी शोधाशोध करायला सुरुवात केली. सहा-सात मशालधारी वाड्याच्या सभोवताली पहारा करणाऱ्या पहारेकऱ्यांना धुंडाळू लागले. कितीतरी वेळ धुंडाळता धुंडाळता हातपाय बांधलेले पहारेकरी त्यांना दूरवर तटाच्या कोपऱ्यात सापडले. चवताळलेले ठाकूर एकेकाला प्रश्न विचारीत होते आणि घाबरलेले ते पहारेकरी आपल्याला काहीही माहीत नसल्याचे त्यांना सांगत होते. आता मात्र ठाकूर चिडला. रागाच्या भरात त्याने मशालीचा फटका त्या पहारेकऱ्याच्या खांद्यावर हाणला आणि प्रश्न विचारायला सुरुवात केली. तू काय झोपा काढीत होतास का? ठाकूराने खवळून विचारले. नाही, मी पहारा करीत होतो. दरोडेखोर आले हे तुला कसं समजलं नाही? जवळ आले ते मला दिसलेच नाही महाराज. आवाजदेखील मला कसलाच ऐकू आला नाही. जेव्हा तुला त्यांनी बांधले होते तेव्हा तुला ओरडायला तोंड नव्हते का? होते महाराज, पण मला काही समजलेच नाही. कसला तरी वास मला आला. वास? कसला वास आला?
हे आजूबाजूला पाहत असतानाच मी खाली कोसळलो. पहारेकऱ्याने धूर्तपणे उत्तर दिले. असे तिखट मीठ लावून सांगितल्याशिवाय आपली सुटका कशी काय बरं होणार? कसला वास? मला माहीत नाही महाराज. जेव्हा मी जागा झालो तेव्हा दगडी भिंतीला टेकून उभा होतो. उठायला लागलो तेव्हा हातपाय बांधलेले आहेत हे माझ्या पटकन लक्षात आले. आणि गंमत अशी, पहिल्या पहारेकऱ्याचे ऐकून इतरांनी देखील त्याचीच री ओढली. आपण खोटे सांगितले नाही तर चाबकाचे फटके आपणच खाऊ आणि चाकरी गमावून बसू याचा विचार सगळ्यांनी केला. आणि काय सांगावे हा विचार करीत असतानाच त्यांना हा मार्ग सापडला होता. फौजदार येताच जेव्हा मृतावस्थेत पडलेली कैदी स्त्री त्यांनी पाहिली तेव्हा हाथीसिंह ठाकूर पार हादरले गेले होते. जेव्हा अंगठीतील खडा गिळून तिने आत्महत्या केल्याचे फौजदाराने दाखवून दिले तेव्हा तर ते हताशपणे उभे राहिले होते. लेफ्टनंट कीथ म्हणजे एक हुशार अधिकारी होता. जेव्हा चमत्कारिक दरोड्याची हकीकत त्याला समजली तेव्हा स्वतःचा लवाजमा घेऊन तो ठाकूराच्या वाड्यावर आला होता. डाकूंचा कर्दनकाळ असं त्याला मानलं जात होतं त्यावेळी. केवळ या लेफ्टनंट कीथचा धौलपुरात येण्यामुळेच डाकेदेखील बरेच कमी झाले होते. अनेक दरोडेखोर त्याने असेच कोंडीत पकडले होते. नाक मुठीत धरून या कीथने त्यांना शरण यायला भागच पडले होते. एकदा तर करौलीच्या रानात घुसून त्याने दरोडेखोरांची घातकी टोळीच पार नेस्तनाबूत करून टाकली होती. त्याने ठाकूरच्या वाड्यात ठेवलेल्या डाकूच्या प्रेतावरची चादर दूर केली. कपडा दूर करण्यापूर्वी दरोडेखोर एक स्त्री आहे हे त्याला माहीत होतेच म्हणा. जेव्हा त्याने चादर दूर केली तेव्हा मात्र तो गडबडल्यासारखा झाला. ती स्त्री अगदीच नाजूक होती. उंचीने देखील अगदीच बुटकी होती. ही दरोडेखोर एक स्त्री आहे यावर कुणाचाही विश्वास बसणे शक्यच नव्हते. कितीतरी वेळा लेफ्टनंट कीथचा देखील त्यावर विश्वास बसू शकला नाही. शेवटी हळूहळू त्याने स्वतःला सावरले. शांतपणे त्याने त्या दरोडेखोर स्त्रीचे निरीक्षण करायला सुरुवात केली. फाटलेला बुरखा नीट न्याहाळून पाहिला. बहुतेक दरोडेखोरांची त्याला चांगलीच माहिती होती. दरोडेखोरांची माहिती गोळा करण्यासाठी जी यंत्रणा उभारली गेली होती त्या यंत्रणेतच तो काम करीत होता. माहिती गोळा करून ते रिपोर्ट वरिष्ठांना देण्याचे त्याचे काम होते. ठाकूर, ही मंडळी आत आली कशी? कीथने शांतपणे शेजारी उभे असलेल्या ठाकूराला विचारले. ठाकूर म्हणाला, मला माहीत नाही. कुणालाही ते सांगता देखील येत नाहीये. बराच वेळ ते बोलत होते. अगदी कारभाऱ्यापासून ते पहारेकऱ्यापर्यंत ज्यांच्या ज्यांच्याकडून जे जे समजले ते ते शांतपणे लेफ्टनंट कीथने ऐकले. बाहेर असलेल्या एका पहारेकऱ्याला त्याने आत बोलवले, कारण ठाकूराने त्याला जे काही सांगितले होते ते त्याला पटले नव्हते. त्यावरून पहारेकरी जागे नव्हतेच हा त्याचा निष्कर्ष अगदी योग्य होता. म्हणून त्याने चौकशीला सुरुवात केली. लेफ्टनंट कीथने नक्की काय चौकशी केली? त्या चार पहारेकऱ्यांनी काय सांगितलं? 27 भूतांची टोळी एकाच ठिकाणी काय करत होती? ऐकण्यासाठी, जाणून घेण्यासाठी पुढचा भाग नक्की बघा. मी दुसरा भाग लवकरात लवकर अपलोड करेन. अशाच प्रकारच्या आणि वेगवेगळ्या प्रकारच्या स्टोरीज जर तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर माझ्या the stories या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तुमचं हे प्रेम माझ्यावरती असंच राहू द्यात आणि तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. तुम्हाला नक्की कशा प्रकारच्या स्टोरीज ऐकायला आवडत आहेत किंवा यापुढे अजून कशा प्रकारच्या स्टोरीज ऐकायला आवडतील हे कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या द स्टोरीजमध्ये. धन्यवाद.